माऊली कृपा माऊली, अमुची चक्रधर माऊली, अमुची चक्रधर माऊली. आलो तुझ्या द्वारी, कृपा करी मजवरी. आलो तुझ्या द्वारी, कृपा करी मजवरी.
बंधू आणि भगिनींनो, स्वामींच्या ज्या लीळा आहेत लक्षात घ्या. तुम्ही जो पदयात्रेतला क्रम करत आहात हा पदयात्रेतला क्रम स्वामींच्या चरित्राचे जे तीन भाग आहेत, एका काळ, पूर्वार्ध काळ आणि उत्तरार्ध काळ, तर त्यातला एकाक काळातल्या स्वामींच्या ह्या लीळा आहेत. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडेल, एकाक काळ म्हणजे काय? एका काळ याचा अर्थ असा आहे की आपले स्वामी गुजरातमधून आले आणि रिद्धीपूरला श्री गोविंदपूर्व महाराजांकडनं त्यांनी शेंगुळ बुड्ढ्याच्या रूपाने त्यांच्या ज्ञानशक्तीचा, जीवोधन शक्तीचा स्वीकार केला आणि तो स्वीकार केल्यानंतर स्वामी रिद्धीपूर सालबर्डीला गेले. बारा वर्ष सालबर्डी राहिले. तेथपासून स्वामींच्या अवतार कार्याचा एकाक काळ सुरू झाला. एकाकी अर्थ असा आहे, सोबत कोणीही नसणे. स्वामींच्या समवेत एका काळामध्ये कोणताही परिवार नव्हता आणि हा स्वामींचा एका काळ शके अकराशे पंचेचाळीस ते शके अकराशे एकोणनव्वद म्हणजे पैठणला भक्त बाईसा यांना दर्शन देईपर्यंतचा जो काळ होता तो एका काळ. तोपर्यंत स्वामींच्या समवेत कोणतेही भक्त नव्हते. स्वामी एकटे राहत होते. एकटे राहत होते याचा अर्थ स्वामींच्या अंगावर कपडे सुद्धा अगदी कमरेला एक वस्त्र साधं, डोक्यावरती एक फक्त सुडा, घालण्याचा कपडा नाही, झोपण्यासाठी कपडा नाही. इतकंच नव्हे तर भिक्षा घेण्यासाठी सुद्धा कोणत्या प्रकारचं हातामध्ये भांड सुद्धा नाही. त्याला शब्द आहे पाणीपात्र. पाणीपात्राचा अर्थ असा आहे, आपले हात हेच भोजन घेण्याचं, भोजन करण्याचं पात्र. येणारी भिक्षा सुद्धा त्या हातावर घ्यायची, ती भिक्षा नदीकाठी जायचं, ते स्थान तुम्ही पाहणार आहात प्रत्यक्ष. नदी पात्रातलं पाणी आपल्या पायाच्या अंगठ्याने खडकावर टाकायचं, खडक स्वच्छ करायचा, त्याच्यावर मिळालेली भिक्षा जी असेल ती भिक्षा टाकायची, तिथे ते अन्न ग्रहण करायचं आणि तिथेच नदीतलं पाणी प्यायचं आणि पुढचा रस्ता चालू लागायचा. असा स्वामींनी शके अकराशे पंचेचाळीस ते अकराशे एकोणनव्वद त्रेचाळीस वर्षाचा काळ असा हा या कालखंडात घालवलेला आहे. म्हणजे बघायचं आहे की प्रत्यक्ष परमेश्वर अवताराने कशा प्रकारचं कष्ट, कशा प्रकारचा त्रास सहन केला, कुणासाठी, का?
त्यांना कशाची गरज होती का? अरे ते तर राजकुमार होते. भडोचच्या विशालदेव राजाचे ते सुपुत्र होते. मालनदेवी त्यांची माता, एकुलता एक सुपुत्र. राज्य त्यांना मिळणार होतं, परंतु जीवाच्या कल्याणासाठी कवणा कवणी व्यसन, कवणा कवणी व्यसन, एथ जीवाते उद्धरी जेती हेच व्यसन. स्वामी म्हणतात कुणाला काय छंद, कुणाला काय आवड, माझ्या अवतार कार्याचा हेतू मात्र हा एकच आहे, तो असा जीवांचा उद्धार करणे. आणि मग जीवांचा उद्धार करण्यासाठी आमच्या स्वामींनी परमेश्वर अवताराने राजकुमार असूनही आपल्या राज्य वैभवाचा त्याग केला आणि देऊळवाडा येथे आले. योग असा आहे, वैरागी बाबा इथे आहेत. या वर्षाला वैरागी बाबांनी देऊळवाड्याला, ज्या ठिकाणी स्वामींनी संपूर्ण राज वस्त्रांचा त्याग केला, अलंकार टाकले आणि एका वस्त्रानिशी वृद्धिपूर्ण निघाले, त्या देऊळवाड्याच्या ठिकाणी वैरागी बाबांनी या वर्षाला पाच दिवसाची व्याख्यानमाला ठेवलेली होती, तिचा समारोप केला आणि वीस तारखेला वैरागी बाबा आता इकडे आलेले आहेत. तर असं हे काजळी देऊळवाड्याचं ठिकाण, स्वामी तिथे आले आणि तेथपासून मग स्वामींच्या अवतार कार्यातला पुढचा काळ सुरू झाला. परंतु बायसांना भेट देईपर्यंत सोबत कुणी भक्त नव्हते. हे सगळ्या लीळा ज्या आहेत बंधू आणि भगिनींनो, ती सगळी गावं जी आहेत ती सगळी गावं एका काळातली आहेत. डाकराम सुकळी, त्यानंतर भंडारा, मौदा, काटोल, काटोल त्यानंतर आपण रा-, रामटेकला जाणार आहोत. मनसळ आहे, मनसळच्या पलीकडे नंतर गेल्यानंतर आपल्या प्रत्यक्ष स्थानवंदनाची सालबर्डीची संधी मिळेल. पण काळातली आहेत. म्हणजे स्वामींच्या सोबत कोणीही भक्त नव्हता, कोणी त्यांच्या नव-, सोबत नव्हतं, एकटे यायचे. का? जीवांचा उद्धार करण्यासाठी. स्वामींनी आपलं ब्रीद सांगितलं की जीवांचा उद्धार करणं हाच माझ्या अवतार कार्याचा मुख्य हेतू आहे. आणि कल्पना करायची की अशा रीतीने या झाडी गोंडवाडा हा भाग जो आहे त्याला खरं नाव आहे झाडी गोंडवाडा. एकेकाळी इथे दाट लोकवस्ती असायची, लोकवस्ती म्हणजे झाडं असायची, गोंडांची वस्ती, साधी माणसं, अंगावर त्यांना कपड्याचं फारसं मिळणार नाही अशी परिस्थिती. अशा झाडी गोंडवाड्यातल्या जीवांचा उद्धार करण्यासाठी आमचे स्वामी कसे गेले? पायात काही न घालता. कल्पना करायची त्या आदिवासी लोकांकडे काय अन्न असेल, काय तयार होत असेल, काही नाही. लीळा तुम्हाला माहीत आहे. आदिवासी कशा प्रकारचं स्वामींना भोजन द्यायचे? बांबू घ्यायचा, बांबूचा कांडी चिरायच्या, अर्ध कांड चिरल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. परत ते कांड जे आहे बांबूचं त्याचं तोंड बंद करायचं, बांधायचं, मातीत टाकायचं आणि आपोआप त्या मातीतल्या उष्णतेने त्या कांडातला टाकलेले तांदूळ भाता भात तयार होतात, शिजायचे.
कांड बाहेर काढायचं, त्यातला भात शिजलेला पानावरती टाकायचा, मध आणायचा आणि तो गरम गरम भात आणि तो मध स्वामींना अर्पण करायचा. स्वामींचं नाव त्यांना माहीत नव्हतं, स्वामींशी कसं बोलावं त्यांना माहीत नव्हतं, ते कोणत्या भाषेत बोलायचे. देवन्य देवन्य देवान्य देव हो या देव हो या देव हो या अशा आवाजात स्वामींना ते बोलवायचे. स्वामी यायचे आणि मग किलू किलू आवाज करायचे, स्वामींच्या पायावरती आपलं डोकं ठेवायचे, स्वामींना विनंती करायचे भोजनाची. अशा प्रकारचं भोजन स्वामींनी या परिसरामध्ये घेतलेलं आहे. आणि तो डाकराम सुकळीचा तुम्हाला संपूर्ण लीळेचा भाग पूजनीय श्री गोपीराज शास्त्रींनी सांगितलेला आहे. आणि म्हणून सांगतो की तिथे सुद्धा बघा, सिंहनाद केला, वाघाला पळून लावलं, हे सगळं जसं आहे त्याचबरोबर स्वामींनी तिथे महत्वाची लीळा केलेली आहे की पाणी पात्र भिक्षा केली, गावात हातावरती भिक्षा घेतली आणि मिळालेली भिक्षा मात्र ग्रहण करण्यासाठी, भोजन करण्यासाठी तलावाच्या काठी गेले. बघितलं असेल, अरे तलावातल्या त्या स्थानाचं मंदिर सुद्धा कशा प्रकारे साळकर बाबांनी तयार केलेलं आहे, त्याला आकार दिलेला राजहंसाचा आकार. पाण्यात जसा राजहंस फिरतो, पाण्यात जसा बगळा फिरतो, तशा प्रकारचं ते मंदिर परमपूज्य श्री साळकर बाबांनी तिथे तयार केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्वामी भोजनाला होते. स्वामींनी भोजन केलं, पण एक हेतू होता. तो हेतू लक्षात आला तुम्हाला, लीळेत समजला असेल की त्या भागातल्या एका श्रीमंताच्या मुलाला भूतपिशाचे बाधा झालेली होती. आता भूतपिशाचे बाधा हा आमच्या नाशिक जिल्ह्यातल्या लोकांना वेगळ्या प्रकारे समजावून सांगण्याचा काही प्रकार नाही. सुकेण्याचं मंदिर माहीत आहे, सगळी आपल्या लोकांची परिस्थिती माहीत आहे. असं त्याला भूताने पछाडलेलं होतं, साखळदंडाने टाकून टाक बांधलेलं होतं, तरी सुद्धा तो कुणाला ऐकत नव्हता. पण त्या दिवसाला त्याने स्वामींना भिक्षा मागताना बघितलं आणि तो म्हणतो मला सोडा. सगळ्यांना आश्चर्य वाटले की आतापर्यंत हा मुलगा बोलत नव्हता, आदळ आपट करत होता, चार चार दहा दहा लोकांना आवरत नव्हता, आता हा सोडा म्हणतो, बघूया काय होतं ते. त्याला त्यांनी साखळीतून सोडलं, खांबाला बांधलेला होता. आणि तो ज्या रस्त्याने स्वामी गेले त्या रस्त्याने स्वामींच्या पाठोपाठ गेला. आणि स्वामींच्या पाठोपाठ गेल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटलं की आतापर्यंत हा कुणाला न आटोपणारा मुलगा सहजपणे पायी चाललेला आहे, स्वामींच्या मागे जातो, चला आपणही जाऊन पाहूया. गेले स्वामी त्या खांब, ते जे तलाव आहे त्या तलावाकाठच्या खडकावरती आपल्या हातातलं अन्न ठेवलं. मी सांगितलं त्या पद्धतीने अगोदर खडक स्वच्छ केला, पाण्यामध्ये शिरले, डाव्या पायाच्या अंगठ्याने पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर अन्न ठेवलं. स्वामी भोजनाला बसल्यानंतर ज्याला भूतपिशाची बाधा झालेली होती तो मुलगा तिथे स्वामींच्या समोर हात जोडून बसला, अगदी शांत. बघा स्वामींचा प्रभाव. स्वामी एक अक्षराने बोलले नाहीत, परंतु आपल्याला अनुभव आहे की जेथे परमेश्वराचं स्थान असतं, जेथे परमेश्वराचे अस्तित्व असतं, त्याच्यापुढे भूतपिशाची बाधा थांबवू शकत नाहीत. सुकेनाचा अनुभव हा सर्वांना आहे. आणि त्याप्रमाणे आज घडलेलं होतं की तो मुलगा शांतपणे स्वामींच्या समोर हात जोडून बसला. आश्चर्य वाटलं लोकांना.
स्वामींचं भोजन झालं आणि स्वामींचं भोजन झाल्यानंतर स्वामी उठले आणि उठल्यानंतर त्यांच्या भोजनातलं जे अन्न खडकावर जे अन्नाचे कण पडलेले होते ते अन्नाचे कण त्या मुलाने वेचून खाल्ले. आणि अन्नाचे कण तो खात होता खात होता आणि आस्ते आस्ते त्याच्या स्वामींच्या त्या प्रसादाने, अन्नाच्या प्रसादाने प्रत्यक्ष त्याला लागलेल्या भूतपिशाच्या बाधा निघून चाललेली होती. आणि शेवटचा कण संपला आणि त्याने प्रचंड मोठी अशी किंकाळी ठोकली. ती किंकाळी ठोकल्यानंतर तो धाडकन खाली पडला त्या खडकावरती. स्वामींनी सांगितलं, आता घाबरू नका, याला भूत पिशाची बाधा झाली होती आणि ज्या पिशाच्याने याला ग्रासलेलं होतं ते पिशाच आता त्याच्या शरीरातून निघून गेलेलं आहे आणि म्हणून याने किंकाळी मारली आहे आणि ह्या खडकावरती पडलेला आहे, तुम्ही आता याला धरा. त्याप्रमाणे लोकांनी धरलं. मग तेव्हा त्याला विचारलं स्वामींनी, अरे तू काय केलंस हे? आता लक्षात घ्या, या लीळेतला अर्थ फार महत्वाचा आहे. शास्त्रीजी सांगितलं असेल पण परत सांगतो. त्या लीळेतला अर्थ असा आहे की त्या मुलाला भूत पिशाची बाधा का झाली होती, भूत कोण झालं होतं, तर तंत्रमंत्र करणारा एक साधू होता. आपल्या महानुभाव पंथातले साधू अहिंसावादी आहे, तंत्रमंत्र न करणारे, काही मात्र तांत्रिक लोक असतात, अनुभव आहे. त्याप्रमाणे तेव्हा तो सुद्धा तंत्रमंत्र करणारा साधू होता आणि मग त्याचा एक शिष्य होता. दुसऱ्या एका साधूने त्याचा शिष्य पळवला, आपल्या आश्रमात घेतला. याचा याला राग आला, माझा शिष्य पळवला तू, पाहतो मी तुझ्याकडे. आणि काय करावं, त्या साधूने ज्याच्याकडे त्याचा शिष्य गेला होता त्या दुसऱ्या साधूवर विष प्रयोग केला. पण विष प्रयोग करत असताना त्याने एका दुकानातून विष विकत घेतलं आणि म्हणून त्याने विष प्रयोग केल्यानंतर त्याचा प्रतिस्पर्धी जो सा दुसरा साधू होता तो मरण पावला. आणि त्यामुळे दुसऱ्याला विष प्रयोग केला, तंत्र मंत्र क्रिया केली, या अपराधाने, या दोषाने ज्याने विष प्रयोग केला होता तो कोण झाला, ग्रह झाला, पिशाच झाला. आणि पिशाच झाल्यानंतर त्या पिशाच्याने या मुलाच्या शरीरात प्रवेश केला. का बरं प्रवेश केला या मुलाच्या शरीरामध्ये? तर त्याचं कारण असं की या मुलाच्या वडिलांनी, ते दुकानदार होते आणि त्यांनी विष विकलं होतं. म्हणजे विष देणारा हा जसा दोषी पापी, तसाच विष विकणारा सुद्धा पापी. आपण बसले असताना विचार करायचा, आपण आपला कोणता प्रयोग करायचा, कोणता व्यवसाय निवडायचा. तुम्ही जर बंदुकीचा व्यवसाय निवडत असाल, बंदुकीच्या गोळ्या विकण्याचा, बॉम्ब विकण्याचा धंदा करत असाल, किंवा आम्ही दारू विकतोय त्याच्यात काय, आम्ही तर दारू पित नाही. तुम्ही जो धंदा कराल तो कशा प्रकारचा आहे त्या धंद्याचा दोष तुम्हाला लागतो. त्या व्यापाऱ्याने विष विकलं आणि म्हणून पुढच्या जन्मामध्ये त्या जो पिशाच झाला होता त्याने त्या व्यापाऱ्याच्या मुलाच्या शरीरामध्ये प्रवेश केला होता, त्याला बाधा झाली होती आणि तो व्यापाऱ्याचा मुलगा स्वामींच्या समोर येऊन बसलेला होता. अशा रीतीने स्वामींच्या कृपाप्रसादाने यातून त्याची सुटका झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या मंडळींना माझं नेहमी सांगणं असतं की जेव्हा तुम्ही डाकराम सुकळीच्या त्या तलावातल्या स्थानाला वंदना जाता तेव्हा परमेश्वरा आमच्याकडे अगदी गाई म्हशींपासून विषप्रयोग आपले वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रमंत्र प्रयोग करणारे, कोणाची म्हैस उडवली जाते, गाय उडवली जाते, हे काही वर्णन करण्याची ही जागा नाही, परंतु आपल्याला अनुभव आहे. तर थेट घरापर्यंत येतं, कधी आपल्या मुलाला, कधी स्वतःला, कधी पत्नीला, कधी सुनेला अशा प्रकारचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून अशा प्रकारची तंत्रमंत्र क्रिया आमच्या घरात बाधा होऊ नये अशी प्रार्थना करण्यासाठी जेव्हा आपण त्या स्थानाजवळ जातो तेव्हा नाशिक जिल्ह्यातल्या लोकांनी तरी अवश्य ही देवाला प्रार्थना करायची असते की परमेश्वरा अशा प्रकारच्या तंत्रमंत्र क्रियेपासून होणाऱ्या भूतबाधेपासून तू आमचं रक्षण कर. ही खऱ्या अर्थाने याची लीळा आहे. कुठल्या याची लक्षात आलं असेल.
श्री क्षेत्र डाकडाम सुकळी या ठिकाणी रात्रीचं आलेलो आहे. येथील रात्रीचं स्थान वंदन केलेलं आहे आणि या साईडला जे काही आहे तलाव जो आहे तो आपल्याला दिसत आहे. पाठीमागे देखील हा तलाव, लाइटिंग आपल्याला सर्व काही दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.